अर्थाने सुरुवात केली जाते आणि आता हा सामना यजमान संघाचा या ठिकाणी आहे. म्हणजे यजमान संघाने पाहिले ना तर गत वर्षातले 5 सामने आणि या वर्षातले एक 6वा सामना म्हणजे 6 सामने खेळलेत आणि आतापर्यंत एकही सामना ते पराभूत झालेले नाहीयेत. अशा पद्धतीचा हा संघ या ठिकाणी आहे आणि त्या संघातील सर्वोत्तम अव्वल दर्जाचा असणारा हाच चढाईपटू आपण इथे पाहतो. नक्कीच अथर्वची या ठिकाणची चढाई संपन्न आलेली असेल. तदनंतर राज अक्षयवती या ठिकाणची ही चढाई असेल. हा देखील एक महत्वाचा एक चढाईपटू आहे. महत्वाची भूमिका आपण पकडपटूची देखील त्याच्या माध्यमातून पाहत असतो. परंतु याच्यानंतरचा पहिला जो क्वार्टर सेमीचा सामना आहे, अर्थातच ग्रामस्थ कोंडफणसवणे आणि सुकाई पिंपळी दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. ग्रामस्थ कोंडफणसवणे सुकाई पिंपळी आणि सुकाई चिंचगरी आणि चालू सामन्यातील विजयी संघ असा या स्पर्धेतला शेवटचा सामना होईल. अक्षय आणि साहिलचा संघ जबरदस्त त्याच सामन्यामध्ये खेळणार आहे. त्यासाठी सामना पाहतायत की कोणाचा प्लस पॉईंट कशा पद्धतीचा आहे. परंतु अथर्व या ठिकाणी महत्वाचा आहे. गिरकी घेतली जाते. फार सुंदररित्या मात्र हा गुण या ठिकाणी प्राप्त होतोय. अथर्वच्या माध्यमातून या ठिकाणचा हा गुण प्राप्त केला जातोय. आदित्य नंतर या ठिकाणी पाहतोय प्रत्युत्तर दाखल आदित्यच्या माध्यमातून ही चढाई या ठिकाणी केली जाणार. हो, जबरदस्त बॅकहोल्ड या ठिकाणी केली जाते. सर्वोत्तम कोपराक्षक फक्त आपल्या पिंपळी बुद्रुक गावातील नव्हे तर पिंपळी खुर्द असेल, पिंपळी बुद्रुक असेल, दोन्ही गावांमधला एक सर्वोत्तम डावा कोपराक्षक म्हणून ज्या खेळाडूकडे आपण पाहतो अशा या ठिकाणी भागवत झुजमने ही एक जबरदस्त अशा पद्धतीची बॅकहोल्ड या ठिकाणी करून दाखवले. जबरदस्त अशा पद्धतीची बॅकहोल्ड या ठिकाणी केली असेल. तर नंतर आदित्य सारखा खेळाडू मैदानाच्या बाहेर जातोय आणि यस जो सामन्यामध्ये जम करतोय, अशा पद्धतीचा हा अथर्व झुजम इन ऍक्शन आपल्याला मैदानामध्ये देखील पाहायला भेटतोय. आणि त्याच्या साथीला जर पाहिलं ना तर विनीत असेल, संस्कार असेल, कुणाल असेल, त्यानंतर या ठिकाणी तर भागवत असतील, अशा पद्धतीचे खेळाडू, संपूर्ण डिफेन्स, एक चांगला स्क्वॉड या ठिकाणी आपल्या यजमान संघाचा पाहायला भेटतोय. चालू सामन्यात जो संघ जिंकणार आहे त्याच्याकरिता या ठिकाणी 500 रुपयाचा कॅश प्राईज असणार आहे. चालू सामन्यात जो संघ जिंकेल ज्याच्याकरिता देखील 500 रुपयाचा कॅश प्राईज असेल. म्हणजे कोणताही संघ जिंकेल, खऱ्या अर्थाने इथून कालावधी कमी होईल, परंतु कोणत्या तरी 7 खेळाडूचा एक संघ या ठिकाणी जिंकणार आहे ज्याच्याकरिता कॅश प्राईज या ठिकाणी आकारला जात आहे, आकारला देखील जातोय, सामना स्वीकारला देखील जातोय. आणि सामना स्वीकारल्यानंतर पाहायचं आहे ज्या खेळाडूकडे चांगल्या पद्धतीचा वेग आहे अशा पद्धतीचा हाच वेगवान अशा पद्धतीचा चढाईपटू. गतवर्षीची संपूर्ण स्पर्धा ज्याने आपल्या चतुरस्त्र खेळाच्या जोरावरती गाजवली होती, फक्त स्पर्धा गाजवली नव्हती तर स्पर्धा जिंकवली होती, असा अथर्व देखील इलेक्शन आपल्याला मैदानामध्ये पाहायला भेटतोय. त्याच्या साथीला आपण देखील पाहतोय की विनीत अँड कंपनी एक जबरदस्त या ठिकाणी खेळ करणार, परंतु तदनंतर देखील इथे वेगवेगळे खेळाडू आहेत, इथे देखील वेगवेगळे खेळाडू असतात. इथे मात्र पहा चांगल्या पद्धतीचा बदल इथे होत असताना पुन्हा एकदा बॅक टू बॅक पकड केली जाते. एकाच कोपऱ्यामध्ये दोन वेळा पकड केली जाते. या ठिकाणी चढाईपटू वेगवेगळे होते परंतु पकडपटू एकच होता. नक्कीच भागवत आणि या ठिकाणी विनीतने एकत्रितरित्या ही पकड केली. थर्ड रेड या जर्सी क्रमांक 2 नंबरची जर्सी प्रदान केलेला तन्मय करंजकर याच्या माध्यमातून ही चढाई या ठिकाणी आहे. ज्याला आपण आजच्या दिवसात असं नाव दिले की छोटा पॅकेज बडा धमाका, आणि तो खेळाडू या ठिकाणची खेळ करतोय. तदनंतर या ठिकाणी टाइम आउट घेतला जातोय. First half first time out घेतोय तो म्हणजेच ओमळीचा संघ. मी थांबतो आणि आमचे सहकारी. तदनंतर या ठिकाणी पहा यावेळी देखील हा संघ एकंदरीतच स्पीड वाढवतोय. वेगवान अशा पद्धतीची ही चढाई या ठिकाणी करीत असताना त्याने गुण प्राप्त केलाय. त्याने हा गुण या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. आणि वारंवार पहा वेगवेगळ्या अशा पद्धतीचे हेच चढाईपटू चांगली भूमिका करतायत आणि सामन्यातलं बदलतं चित्र हे देखील आपल्याला पाहायला भेटतंय. सामन्याचं चित्र तर बदललं जाते जरूर, परंतु त्याच्यानंतर देखील पहा निर्णायक अशा पद्धतीने या ठिकाणी महत्वाच्या क्षणात हा बोनस गुण प्राप्त केलाय. नक्कीच अथर्वच्या माध्यमातून ही चढाई आपण फार सर्वांग सुंदर अशा पद्धतीची पाहिली. तदनंतर आदित्य पुन्हा एकदा या ठिकाणी पहा खोलवर जाऊन ही या ठिकाणी चढाई करण्याचा प्रयत्न करीत होता आणि अशा प्रसंगी देखील पाहायचं की तो देखील एक सर्वोत्तम अशा पद्धतीचा खेळाडू आहे आणि हा सामना शेवटपर्यंत जाणार. कारण ओंबीचा संघ देखील मी सांगितलं की या सोमजाई महालक्ष्मी ओंबीचा संघ हा देखील या ठिकाणी ह्या वर्षातली नुकतीच एक आगवे गावातील पहिले तर समर्थ फॅब्रिकेशनची स्पर्धा झाली, त्या स्पर्धेत नक्कीच अंतिम फेरीमध्ये दाखल झाला होता. परंतु इथे मात्र पहा वेग कशा पद्धतीचा असावा तर अथर्व सारखा असावा, असा फ्लाइंग अँड टच महिंद्रामध्ये केला जातोय. यस, सुपरमॅन अशा पद्धतीचा खेळ या ठिकाणी होतोय. उजवा कोपराक्ष खेळाडूला या ठिकाणी स्पर्श केला तर खेळ देखील उजवा या ठिकाणी होतोय, खेळ देखील उजवा या ठिकाणी होतोय.
आणि एकाच वेळी दोन खेळाडूंना स्पर्श केला जातोय. म्हणजेच या ठिकाणी उजवा कोपराक्षक विनीत त्याच्या साथीला या ठिकाणी तन्मय हे दोन्ही खेळाडू एकाच रीत्या या ठिकाणी बाद झालेले आहेत. ते खेळाडू जरूर या ठिकाणी मैदानाच्या बाहेर गेले. त्यानंतर बॅक होल्ड केलं जातोय. जो खेळाडू चांगला खेळ करत होता अशाच खेळाडूला या ठिकाणी बाद व्हावं लागतंय. नक्कीच आता मैदानाच्या बाहेर जातोय. त्याचा आउट होण्याचा क्रमांक जर पाहिला तर चौथ्या क्रमांकावरती तो बाद झालाय. म्हणजेच तत्पूर्वी देखील या ठिकाणी पाहायचं आहे संस्कार त्याचे साथीदार हे वारंवार या ठिकाणी आक्रमण करतायत. कारण या ठिकाणी मात्र पाहायचं आहे इथे 2 गुण प्राप्त होत आहेत. तदनंतर या ठिकाणी पहा हा शेवटचा खेळाडू या ठिकाणी आहे, परंतु त्याला प्रथम अशा पद्धतीची या ठिकाणी कामगिरी करावी लागेल. आपले साथीदार जे मैदानाच्या बाहेर आहेत ना त्याला मैदानामध्ये आणावं लागेल आणि त्यांना मैदानामध्ये आणण्याकरिता त्याला जास्तीत जास्त गुण चढाईमध्ये या ठिकाणी प्राप्त करावे लागतील. शेवटची काही सेकंद शिल्लक आणि शेवटची काही सेकंद या ठिकाणी शिल्लक असताना तदनंतर अक्षयच्या माध्यमातून ही चढाई या ठिकाणी होते. उर्वरितातले या ठिकाणी या पहिल्या डावाचा आपण खेळ पाहतोय. उर्वरितातले या ठिकाणी हा पहिल्या डावाचा खेळ असेल आणि या खऱ्या अर्थाने पाहिलं तर हाच या ठिकाणी या दुसऱ्या फेरीचा हा दुसरा सामना, दुसऱ्या फेरीचा खऱ्या अर्थाने दुसरा मॅच मैदानामध्ये या ठिकाणी आहे. आणि ज्यामध्ये आपण पाहायचं आहे की पहिला लोन दिला तर थोडंसं मनोबल खचलेलं असेल आपल्या यजमान संघाचं, परंतु जरूर एक चॅम्पियन संघ आहे, म्हणजेच ज्याला कमबॅक करणं माहीत आहे, ज्याला या सामन्यामध्ये येणं माहीत आहे आणि तो जरूर सामना संपेपर्यंत या सामन्यामध्ये येणार. कारण या संघाला, कारण ह्या मैदानाबद्दल जास्त अनुभव कुणाला आहे, कारण दररोजची असणारी मेहनत, सातत्य, सराव हा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो, ज्याचा फायदा देखील या ठिकाणी होतोय. बोनस स्वरूपाचा गुण त्या ठिकाणी प्राप्त होतोय. तदनंतर राजची ही चढाई, त्याने हा गुण प्राप्त केला.
यावेळी देखील पाहायचं आहे अंतर्वर्ती धुरा असेल आपल्या संघातील या ठिकाणी. पहा पुन्हा एकदा वेगवान अशा पद्धतीची ही चढाई. वारंवार उजवा कोपशी खेळाडू आहे त्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बाद केला जातोय. महत्वाच्या क्षणामध्ये अशा पद्धतीची या ठिकाणी ते गुण देखील प्राप्त करता येतात. तदनंतर देखील या ठिकाणी पाहायचं आहे, परंतु या ठिकाणी पहा ही पकड फार एक झाली, बॅक होल्ड ज्याला म्हटलं जातं आणि याच पकडी करता माहीर असणारा हा खेळाडू या ठिकाणी आहे. भागवतनी जबरदस्त पकड या ठिकाणी केले. आणि तदनंतर प्रतिस्पर्धी संघातील आता पहिले तर महत्वाचे या ठिकाणी दोन खेळाडू मैदानाच्या बाहेर गेले तर ही संधी असणार का, लोन देण्याची संधी असेल का? कारण इथून लोन दिला गेला तर हा सामना पुन्हा तुमच्या दिशेने या ठिकाणी वळू शकणार आहे. परंतु त्याची सुरुवात या ठिकाणी झाली, त्याची सुरुवात या ठिकाणी झालेली असेल, परंतु हा पहिला डाव या ठिकाणी थांबतोय, पहिला पडाव या ठिकाणी थांबतोय. आणि गुणसंख्या जर पाहिली तर
घेतो इंजुरी झालो. तो काय नाही, आता आउट झाला बाजूला.
तदनंतर ज्याने नक्कीच पहिल्या डावात जे चढाईचा या ठिकाणी हल्लाबोल केला होता अशा पद्धतीचा खेळाडू आहे. पहा स्पर्श केल्याचा दावा केला जातोय. पहा तदनंतर देखील आता संधी आहे. पहिल्या डावात जरूर या ठिकाणी या 3 गुणांनी आपला संघ पिछाडीवरती आहे, परंतु दुसऱ्या डावात जर लोन दिला गेला ना तर आपला संघ या ठिकाणी आघाडीवरती जाईल. परंतु हे त्याकरिता 4 जो संच आहे ना, जो समूह आहे ना, तो कमी करावा लागेल. हा 4चा समूह तुम्हाला कमी करावा लागेल. चला लाईनमन आपल्या भूमिकेमध्ये जायचं आहे.
पुन्हा एकदा या ठिकाणी जो पहिल्या डावातील सर्वोत्तम चढाईपटू तो खेळाडू या ठिकाणी आहे. तदनंतर देखील इथे मात्र पाहायचं आहे वारंवार अशा पद्धतीचं लेफ्ट अँड राईट मध्ये इथे चढाई केली जाते, कारण इथून येणारी प्रत्येक चढाई फार निर्णायक आहे. तदनंतर पुन्हा एकदा आपण या सामन्याकडे वळतोय. फार चांगली चढाई या ठिकाणी दरम्यान होणार. अथर्व या ठिकाणी आहे, म्हणजेच सामना मुमकिन आहे. परंतु इथे मात्र पाहायचं, यस अथर्व आहे तर सामना मुमकिन आहे. नक्कीच या ठिकाणचे हे 2 गुण प्राप्त होत आहेत. अशा प्रसंगी उजवा कोपराक्षक आणि डावा कोपराक्षक दोन्ही बाद होत आहेत. थर्ड रेड ही फार महत्वाची चढाई आहे, रोखली गेली तर मात्र या ठिकाणी नोंद दिला जाऊ शकेल, परंतु अशा प्रसंगी या ठिकाणी मात्र पाहायचं आहे हा सामन्यातला निर्णायक क्षण असणार का? राजच्या माध्यमातून ही चढाई आहे. निर्णय किती गुणांचा असेल? 1 नव्हे, 2 नव्हे, 3 नव्हे, तर 4 गुण या ठिकाणी प्राप्त होत आहेत. महत्वाच्या आता हा सामन्याचा टर्निंग पॉइंट असू शकतो. अशा पद्धतीची ही चढाई या ठिकाणी होती. एक खेळाडू या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जातो, म्हणजे दुसऱ्या डावात जी 4 गुणांची चढाई आपण पाहिली ना, त्याने खूपसं चित्र या ठिकाणी बदललंय. त्याने खूपसं चित्र या ठिकाणी या सामन्याचं बदललं जात आहे.
पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल आदित्यच्या माध्यमातून यावेळेस हे आक्रमण असेल. समोर दोन खेळाडू या ठिकाणी, परत तर हे दोन खेळाडू असताना देखील ज्यांना छेदून हा चढाईपटू मध्यरेषेला स्पर्श करतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी ही गुण देखील प्राप्त होत आहेत. अशा पद्धतीचे या ठिकाणचे खेळाडू आहेत. नक्कीच थोडासा पाठी आहे आपला संघ, परंतु जरूर तो देखील पुढे जाणार अशा पद्धतीची सर्वांची अपेक्षा आहे. कारण गतवर्षीचा नक्कीच जबरदस्त खेळ या ठिकाणी आपण पाहिला होता आणि ते खेळाडू या वर्षात देखील आपण पाहतोय की यजमान संघ या ठिकाणी नक्कीच थोडासा पिछडीवरती आहे आणि जशी या ठिकाणी उमेद संघाने 4 गुणांची चढाई केली ना, त्याच पद्धतीची चढाई या ठिकाणी करावी लागेल. हा इथे मात्र पहा अथर्वने गुण प्राप्त केला. पुन्हा एकदा या ठिकाणी या अथर्वने गुण प्राप्त केला आणि शेवटची 5 मिनिटे आणि या पहिले तर 13 गुण या ठिकाणी या रामवर्धनी पिंपळी आणि या 21 गुण या ठिकाणी ओमळी संघ, ज्याचं या ठिकाणी रूपांतर 22 मध्ये या ठिकाणी होते. आता अशा पद्धतीचा मॅच म्हणजे 5 मिनिटांचा कालावधी आहे, थोडासा लांबच्या पल्ल्यावर गेलेला हा मॅच या ठिकाणी. परंतु आता एक ध्येय ठेवावं लागेल की तुम्हाला लोन द्यावं लागेल. तुम्ही स्वतःवरती लोन घेतलाय म्हटल्यावरती आता तुम्हाला प्रतिस्पर्धी संघावरती लोन द्यावं लागेल. इथे पहा लातेचा वापर केला तोय, अजून एक गुण या ठिकाणी प्राप्त होतोय. आता उर्वरितातल्या या ठिकाणी 5 मिनिटांपेक्षा फार कमी मिनिटांचा कालावधी शिल्लक आहे. शेवटची 4 मिनिटे, चालू सामना संपण्याकरिता शेवटची 4 मिनिटे या ठिकाणी आहेत.
तदनंतर हे 5चा डिफेन्स आहे, अजूनही संधी आहे. जर लोन दिला गेला तर सामना नक्की तुमच्या दिशेने येईल. जर लोन दिला गेला तर सामना अजून देखील तुमच्या दिशेने येणार आहे. 4 मिनिटांपेक्षा फार कमी मिनिटे शिल्लक आहेत. म्हणजे जर तुम्हाला जिंकायचं असेल तर ह्या उर्वरितल्या 4 मिनिटांपेक्षा कमी मिनिटांच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचा बेस्ट द्यावा लागेल, तुम्हाला तुमचा सर्वोत्तम खेळ करावा लागेल, तर आणि तरच इथून या ठिकाणी या सामना तुमच्या दिशेने वळेल. कारण इथे पहिलं तर अशा पद्धतीचा खेळ आहे की आता पाहायचं आहे शेवटची 3 मिनिटे आणि 3 मिनिटांमध्ये तुम्हाला ऑल आउट करावं लागेल. यजमान पिंपळी संघ तुम्हाला 3 मिनिटांमध्ये जर जिंकायचं आहे तर 3 मिनिटांमध्ये तुम्हाला प्रथमतः ऑल आउट करावं लागेल. हा संपूर्ण जो संच आहे. थर्ड रेड सोमजाई ओमळी संघ प्रथमतः त्याची सुरुवात करीत असताना या चढाईपटूला रोखावं लागेल, कारण त्याने महत्वाच्या क्षणात ते टिपलेले गुण ते मात्र आता थोडेसे या ठिकाणी वरचढ पाहायला भेटतायत. काही मिनिटांचा अजून कालावधी आहे, परंतु लोन ही याचा सामन्यातली एक महत्वाची बाब आहे. आणि आता निर्णय कशा पद्धतीची चढाई, तुम्ही 5चा संच आता 4 मध्ये केलाय, परंतु 4चा संच अजून कमी केला ना तर तुमच्याकडे मॅच आहे, लोन द्यावा लागेल. परंतु इच वन पॉइंट आहे, इच वन पॉइंट दोन्ही संघांना गुण प्राप्त होतोय. शेवटची 2 मिनिटे, चालू सामना संपण्याकरिता अजूनही 2 मिनिटांचा कालावधी. आता जर पाहिलं तर नफा तोटा एक समान झालाय. याच्या अगोदरच्या चढाईत आपण पाहिलं तर नफा तोटा
खरं बोल, खरं बोल, खरं बोल, खरं बोल, अजून खरं बोल, खरं बोल, खरं बोल, देणार देणार, मारल्यावर देणार, हट, खरं बोल, चल, खरं बोल, मारल्यावर देणार, मारल्यावर देणार नाही, हट, अजिबात नाही, मारल्यावर देणार, चल, मारल्यावर देणार, हट, ना, अजिबात नाही, अजिबात नाही.
आता हा सामना या ठिकाणी जास्तीत जास्त गुणांनी ओमळी संघाकडे गेलेला आहे. शेवटचं 1 मिनिट,
आपण तोंडावर काढणारा माणूस आहे. आपली काय काय आपल्याला लाजच नाही. आपण काय, आपण लाज गुडघ्याला बांधून ठेवतो वर.
मागे घे, मागे घे. पट्टी नाही हा? जाऊ दे, सोड. पकड, पकड, पकड. अरे पकड ना.
चालू सामना या ठिकाणी संपतो. चालू सामन्यात जबरदस्त कामगिरी करून अर्थात सोमजाई ओमळी हा संघ या.